वाघाशी पंगा नको रे बाबा. वाघ म्हटलं तरी कोणालाही भीती आलीच, पण त्या भीतीतही वाघ एका इवल्याशा बदकाची शिकार करण्यासाठी आला, पण बदकाने शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ हे करून दाखवलं आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकणार आहेत की इवल्याच्या बदकाने वाघालाही घाम फोडलेला आहे आणि ह्या बदकाने बदकापेक्षा वाघाची शक्ती जास्त आहे, पण शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे हे बदकाने सिद्ध करून दाखवलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जसजसा वाघ त्या बदकाची शिकार करणार तसा तो बदक पाण्यामध्ये बुडून दुसऱ्या जागी निघत आहे आणि त्या दुसऱ्या जागी वाघ जाण्याचा प्रयत्न करतो, पण परतही तो बदक बुडून दुसऱ्या जागी जात आहे. हा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओला पाहून नेटकऱ्यांनी सुद्धा चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपणासही काय वाटत आहे या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बदकाचे सर्व स्तरावरून कौतुक केले आहे. पक्षीप्रेमींनी तर हा खूप व्हिडिओ शेअर करून केला आहे. आपणास काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.